रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपमध्ये नैतिकता असेल तर अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, हर्षवर्धन सपकाळ. जमीन व्यवहार प्रकरणी अजित पवार यांनी जनाचे नाही तर मनाची बाळगून राजीनामा दिला पाहिजे. खाऊंगा न खाने दूंगा भाजप भूमिका मांडतीये, मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ. भाजपमध्ये नैतिकता असेल तर अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. पाहूया ते काय म्हणतात.
नगर परिषदेचा बिगुल वाजला आहे निवडणुकीचा. महाविकास आघाडीच्या युती संदर्भात काय निर्णय झाला?
आपल्याला यापूर्वीच कल्पना दिलेली आहे की काँग्रेस कमिटीने युती आघाडीच्या संदर्भातल्या सर्व अधिकार हे स्थानिक नेतृत्वाला आणि स्थानिक संघटनेला आम्ही सोपवले होते. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरातून 35,000 अर्ज हे काँग्रेस कमिटीकडे प्राप्त झाले होते. या सर्व अर्जांच्या मुलाखती, अर्जदारांच्या मुलाखती, त्यानंतर जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाची मिटिंग आणि त्यानंतर या संदर्भात 12 तारखेला महाराष्ट्र पातळीवर हे सर्व निर्णय होणार आहेत. त्यामुळे आघाडी आणि युतीच्या संदर्भामध्ये जे प्रस्ताव येतील त्याची गुणवत्तेच्या आधारावर किंवा स्थानिकांच्या संमतीच्या आधारावर या संदर्भामध्ये निर्णय होतील.
नाही, तुम्ही धुळे, उस्मानाबाद या ठिकाणी महाआघाडीची हे केलेली आहे, तर बाकी जिल्ह्यामध्ये कधी होणार आहे?
नाही, राज्यस्तरावर एकत्रित स्वरूपाची कुठेही आघाडी युतीची घोषणा आम्ही केलेली नाही आणि या संदर्भातले सर्व अधिकार आम्ही स्थानिकांना दिलेले आहेत. त्यामुळे जिथे कुठे अशा स्वरूपाचं वातावरण असेल त्या संदर्भामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्यांना योग्य ते निर्देश आणि सूचना देण्यात येतील.
उद्धव ठाकरे दौरे करताय.
शेतकरी हवालदिल आहे आणि अशा वेळेस त्यांना दिलासा देण्याची गरज आहे आणि त्या भूमिका स्वीकारत असताना ते शेतकऱ्यांशी जो संवाद साधत आहे.